जालना तालुक्यातील वंजार उमरद येथील एका तरुणीचा रात्री अडीच वाजता मृत्यू झाल्याचा दावा करत कुटुंबियांनी सकाळी साडेचार वाजता लगेच अंत्यविधी उरकून घेतला. सर्व झालं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मृत तरुणीचं नाव अर्पिता वाघ असं आहे. जालना जिल्ह्यातील वंजार उमरद गावामध्ये एकवीस वर्षीय तरुणीचा काल अकरा ऑगस्ट रोजी रात्री संशयास्पद मृत्यू झाला. या तरुणीचा मृत्यू गळफासामुळे झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. संशयास्पद मृत्यूनंतर पोलिसांना माहिती देणं आवश्यक असतं. गळफासानं तरुणीचा मृत्यू झाला, पण तरुणीच्या नातेवाईकांनी तिच्या मृत्यूची माहिती पोलिसांना न देता घाईगडबडीत बारा ऑगस्ट पहाटेच अंत्यविधी केला. यामुळे पोलिसांनी तरुणीच्या नातेवाईकांवर संशय व्यक्त केला. तिच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तरुणीच्या मृत्यूचं नेमकं कारण काय आहे हे शोधण्यासाठी तपास सुरू केला. तरुणीच्या मृत्यूची नोंद तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. आज बारा ऑगस्ट रोजी पोलिसांनी ज्या ठिकाणी अंत्यविधी झाला तिथं जाऊन मृतदेहाच्या राखेसह अवशेषाचे नमुने घेतले. संशयास्पद मृत्यूनंतर पोलिसांना माहिती न देता मृतदेहावर परस्पर अंत्यविधी करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी पोलिसांनी तरुणीच्या नातेवाईकावर गुन्हा दाखल केला.